प्रकरण नववे. स्वातंत्र्याचे मुक्त वारे. मिलानला आल्यापासून पॉलिनचं मन थाऱ्यावर नव्हतं. आपली मूळ उखडून परक्या ठिकाणी रुजवणं खूप कठीण असतं. तिच्या कुटुंबाला आता हेच खडतर आव्हान पेलायन होतं. कुटुंबातली परिस्थिती थोडी तणावाची झाली होती. कंपनीचं काम नव्यानं सुख करायचं होतं. पावियामधल्या प्रकल्पाचं गार्ड रुळावर आणायचं होतं. कंत्राट मिळवण्यासाठी लागेबंधे निर्माण करायचे होते. हे सगळं स्थिरस्थावर होईपर्यंत घराचा आर्थिक गार्ड रुळावर येणार नव्हतं. त्यात अल्बर्टसुद्धा आपल्या कुटुंबाला सोडून पहिल्यांदाच एकटा राहिला होता. आपला हा मुलखावेगळा मुलगा म्युनिकमध्ये कसे दिवस काढत असेल, या काळजीनं पॉलिनच्या मनाचा एक कोपरासारखा कुरतडला जात होता. त्या दिवशीही आपल्या पियानोसमोर ती अशीच उदास मनानं बसली होती. तिची बोटं सवयीनं सुरावटी छेडत होती, पण त्यात तिचं मन नव्हतं. इतक्यात दारातून तिला ओळखीची हाक ऐकू आली. शंकाच नव्हती, अल्बर्टच होता तो. पॉलिननं आनंदानं त्याला मिठीच मारली. त्या दिवशी संध्याकाळी वर्कशॉपमधून घरी परतलेल्या हर्मनना पियानोच्या जोडीला व्हायोलिनचेही सूर ऐकू आले आणि ते क्षणभर दाराशीच थबकले. अल्बर्ट आलाय? त्यांनी आत डोकावत विचारलं. सुरांची जुगलबंदी क्षणात थांबली आणि अल्बर्ट मान खाली घालून हर्मनसमोर उभा राहिला. आता तो चांगलाच उंच झाला होता, पण त्याच्या चेहऱ्याची रया पार निघून गेली होती. हर्मनना क्षणभर काळजी वाटली. सुट्टीवर आलायस? हर्मननी विचारलं. नाही, जिम्नॅशियम सोडलं मी. आता परत नाही जाणार तिथे. मला इथे तुमच्या सगळ्यांबरोबर राहायचं आहे. राहू ना? पण इथे राहून करणार काय? तुमच्या फॅक्टरीत काही दिवस काम करेन आणि कुठच्या तरी महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळेलच मला. पण प्लीज मला परत पाठवू नका. भी नाही एकटा राहू शकणार तिथे. हर्मनचं हळवं मन त्याच्या त्या आर्जवी विनवणीनं विरघळून गेलं. खरं तर अल्बर्टनं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग नाहीतर तशाच एखाद्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊन लवकरात लवकर कुटुंबाच्या मिळकतीला हातभार लावणं आवश्यक होतं. पण अल्बर्टचा निर्णय सगळ्या कुटुंबानं मोठ्या मनानं स्वीकारला. स्वच्छ सूर्यप्रकाश, ताजी प्रसन्न हवा, हिरवाई, रंगांनी नटलेला निसर्ग, छान हसरी माणसं. अल्बर्टला इटली पहिल्या भेटीतच आवडून गेलं. म्युनिकमधल्या इमारतींमध्ये, वातावरणात, माणसांच्या वागण्यातही एक करडेपणा होता. पण इटलीत मात्र सारं कसं उत्साही आणि खेळकर होतं. इथे अल्बर्टची तब्येत भरभर सुधारली. मनावरची मरगळ पार निघून गेली. Michael Angelo, Leonardo da Vinci यांसारख्या प्रतिभावंताची शिल्प, चित्र पाहताना कलेच्या अफाट जगाशी त्याचा पहिल्यांदाच जवळून संबंध आला. इथल्या ऐतिहासिक वास्तू, समृद्ध कलादालनं, संग्रहालयं, निसर्गरम्य ठिकाणं, रस्त्या रस्त्यांमधून कधीही लहरत कानांवर येणारे संगीताचे स्वर, छान छान चवींचे इटॅलियन पदार्थ, हे सगळंच त्याच्या तरुण मनाला विशेष सुंदर भासत होतं. अल्बर्टनं ते सारं खूप उत्कटतेनं अनुभवलं. कानांत वारं भरल्यासारखा आल्प्सच्या पर्वतराजींमध्ये तो मनसोक्त भटकला. नातेवाईकांना भेटण्याच्या निमित्तानं दूर दूर फिरून आला. त्याचं तोंडातल्या तोंडात बोलणं, गप्प गप्प राहणं, सगळं काही बदलून गेलं आणि पाहता पाहता त्या अबोल मुलाची जागा एका हसऱ्या, खेळकर, आत्मविश्वासानं इतरांशी बोलणाऱ्या मुलानं घेतली.
दरम्यानच्या काळात आइन्स्टाईन कुटुंब मिलानहून पावियामध्ये राहायला आलं होतं. अल्बर्टची भटकंती थांबण्याची चिन्ह दिसेनात. तसं एक दिवस हर्मननं त्याला जवळ बसवून घेतलं आणि त्याच्या उडाणटप्पूपणाबद्दल थोड्या परखडपणेच कानउघडणी केली. आपल्या मनात आकाराला येत असलेली एक योजना अल्बर्टनं त्यावेळी वडिलांना सांगून टाकली. योजना अगदी नामी होती. जवळच असलेल्या स्वित्झर्लंडमधल्या झ्युरिक या मोठ्या शहरामध्ये स्वित्झर्लंडचं केंद्रीय तंत्रज्ञान महाविद्यालय होतं. Swiss Federal Polytechnic Institute E T H या नावानं ते ओळखलं जायचं. एक नावाजलेली पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट होती. युरोपमधल्या काही सर्वोत्कृष्ट तंत्रज्ञान संस्थांमध्ये या इन्स्टिट्यूटचं नाव घेतलं जात असे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संस्थेत प्रवेश घेण्यासाठी जिम्नॅशियमचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असण्याची गरज नव्हती. त्यासाठी या संस्थेकडून स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेतली जात असे. परीक्षा अर्थातच खडतर होती, पण त्याची चिंता होतीच कुणाला. अल्बर्टचा स्वतःवर पूर्ण विश्वास होता.